आणि बातमी धाराशिवमधून आहे. धाराशिवच्या महायुतीच्या उमेदवार Archana patil यांनी ओमराजेंवरती जोरदार निशाणा साधलाय. आता सहानुभूतीचं कार्ड जुनं झालं असून मतदारांना विकास महत्त्वाचा असल्याचं Archana patil यांनी सांगितलंय. दरम्यान पवनराजे हत्या प्रकरणातील न्यायालयीन कारवाईमध्ये कोणी अडथळे निर्माण केले आणि प्रकरण महाराष्ट्राच्या बाहेर नेण्यासाठी कोणी प्रयत्न केले असा सवालही उपस्थित करत राणा जगजितसिंह पाटील यांनी ओमराजेंवरती जोरदार टीका केलेली आहे. दरम्यान पंचवीस वर्ष पवनराजे हेच पद्मसिंह पाटील यांच्या वतीनं कारभार सांभाळत होते आणि तेव्हा त्यांनी काय घोटाळे केले हे सर्वांना माहीत असल्याचं सांगत राणा जगजित सिंग यांनी Omraje यांच्यावरती जोरदार टीका केलेली आहे.
वीस लाख लोक जेव्हा सात मेला मतदान करतील तेव्हा त्यांना काय विकास पुढच्या पाच वर्षात मिळणार आहे ह्याच्याशी घेणं देणं आहे. त्यामुळे आता हे कार्ड जरा ओल्ड झालं आणि घासून रूल आउट झालं असं मला वाटतं. आता मोदीजींच्या माध्यमातनं जेव्हा ते महा भारताला तीन नंबरची महासत्ता करतात तेव्हा माझ्या धाराशिव मतदारसंघाला काय मिळणार? ट्रेन येणार का, पाणी येणार का, उद्योग येणार का, चांगल्या I I T I AIIMS येणार का, हा विषय. आणि मेजर मतदार जो आहे तो एटीन टू ट्वेंटी नाईन इयर्सचा आहे न्यू मतदार, त्याला ह्या गोष्टींशी घेणं देणं नाही आहे असं मला वाटतं. त्यामुळे ही निवडणूक ते जरी तिकडे नेत असतील तरी लोक ते मोदी आणि विकासाकडेच ठेवतील असं मला विश्वास आहे.
आपण माहिती घेऊ शकता की नेमकं ट्रायल डिले का झालं, कोणी डिले केलं, मग महाराष्ट्रातनं बाहेर नेण्यासाठी कोणी प्रयत्न केले आणि ट्रायलच्या दरम्यान शपथेवरती लोकांनी कुठले कुठले मुद्दे मांडलेत. आम्ही गेलेल्या व्यक्तीच्याबद्दल काही वेगळं बोलणं योग्य समजत नाही, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही, माझे तसे संस्कार नाही आहेत. पण एक वास्तव नक्की आहे की त्या दुर्दैवी घटनेचा वापर राजकीय फायद्यासाठी वारंवार केला गेला, हे वास्तव आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.